pandharpur दिवसा वाळू उपसा, आमदार आक्रमक, अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या सूचनेनंतर देखील pandharpur तालुक्यात मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा होताना दिसत आहे. त्यातूनच 2 दिवसापूर्वी pandharpur तालुक्यातून सकाळच्या वेळी वाळूने भरलेला टिप्पर pandharpur Karkam मार्गे अरण येथे सोलापूर पुणे हायवे लगत जात असताना या वाळू टिप्परने दुचाकी स्वाराला धडक दिली. यामध्ये एक जण जागीच मृत्युमुखी पडला तर दुसरा हा गंभीर जखमी झाला होता. pandharpur तालुक्यात मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा सुरू असल्यामुळे त्याची वाहतूक दिवसाढवळ्या होत असल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पालकमंत्री असतील किंवा अधिकारी असतील यांनी सूचना दिल्यानंतर देखील पंढरपुरात वाळू उपसा होत आहे हे या अपघातामुळे स्पष्ट झालं आहे. याबाबत आमदार samadhan autade यांनी प्रशासनाला खडे बोल सुनावले आहेत. या अपघातामध्ये टिप्पर हा pandharpur तालुक्यातून वाळू भरून गेला असेल तर अधिकाऱ्यांवर देखील गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी आमदार samadhan autade यांनी केली आहे.
पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं की pandharpur शहरातील अजय वाळू चोरी थांबवू, पण असं कुठं थांबलेलं दिसत नाही.
अजय अजय थांब.
दिवसा ढवळ्या वाळू चोरी चालू असते बऱ्याच ठिकाणी. आता कालच एक अपघात झाला होता अरणला, तर
काल
माननीय पालकमंत्र्यांनी कालच्या DPC मीटिंगमध्ये सक्त सूचना सर्वांना दिलेल्या आहेत.
पंढरपुरातनं टिप्पर
त्या सूचनेनुसार त्या ठिकाणी जिल्ह्याचे आपले कलेक्टर असतील, SP असतील आणि सर्व प्रशासन महसूलचे आणि त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटचे या ठिकाणी या कारवाई करण्याचं काम गेल्या 2 दिवसापासून चालू आहे. 2 दिवसापासून मी बघतोय आणि नक्कीच हा वाळू चोरी ही 100% बंद होईल.
काल टिप्परनं धडक दिली पंढरपुरात.
कालच टिप्पर pandharpur तालुक्यातनं टिप्पर गेला दिवसा ढवळ्या आणि आरणमध्ये अपघात झाला, त्यात तो एक जण जागेवर आहे आणि एक जण जखमी आहे, गंभीर जखमी आहे.
आरणमध्ये झालेला आहे का?
हा,
त्याच्यावर कारवाई होईल ना ते.
पण दिवसा ढवळ्या वाळू आहे, पालकमंत्री
ते आपल्या
हा, pandharpur
सांगते, SP सांगते, सगळेजण अधिकारी सांगते.
ठीक आहे, त्याची माहिती घेऊ आणि जर आपल्याच तालुक्यातनं जर गेला असेल तर 100% त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल.
हा, होणार
जे कोण आता वाळू टिप्परवाला असेल त्याच्यावर 100% कारवाई करू.
नाही, प्रशासनावर काय?
प्रशासनावर सुद्धा त्या ठिकाणी असलेल्या महसूलमध्ये किंवा डिपार्टमेंटमध्ये, कारण कलेक्टर आणि SPच्या सक्त सूचना आहेत त्या, जरी त्या ठिकाणी प्रशासनातला कोण अधिकारी जरी त्यांना सहकार्य करत असेल तर त्यांच्यावर सुद्धा त्या आरोपी म्हणून त्या ठिकाणी केस केली जाईल. अशा पद्धतीनं गुन्हा दाखल केला जाईल.
बरं, दर दिवसा 11 वाजता वाहतूक होते का?
आपण जिल्हा
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, pandharpur.